भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक असं संविधान दिलं ज्या संविधानाने आपल्याला लोकशाही दिली आणि या लोकशाहीने आपल्याला एक अधिकार दिला. एक वेळ अशी होती की देशामध्ये कोण राज्य करेल हे त्या ठिकाणी त्याच्या जन्माहून ठरायचं. आपल्या देशामध्ये देशाचा राजा हा राणीच्या पोटी जन्माला यायचा, राणी ज्याला जन्म द्यायची तो देशाचा राजा व्हायचा. पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशा प्रकारचं संविधान आपल्याला दिलं की आता आपल्या देशाचा राजा किंवा आपल्याकडे राज्य करते आता राणीच्या पोटातून जन्म घेत नाही, तर ते मताच्या पेटीतून जन्म घेतात. हे परिवर्तन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलं आणि हे घडवताना प्रत्येकाला एक मताचाच अधिकार मिळाला. श्रीमंतात श्रीमंत देखील एकच मत देतो आणि गरीबात गरीब देखील एकच मत देतो. पण त्या एका मताची किंमत अशी आहे की त्या एका मताने 5 वर्षाकरता आपण आपला राज्यकर्ता ठरवतो. आपलं भविष्य आणि भवितव्य 5 वर्षाकरता त्यांच्या हातामध्ये आपण देतो. आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं, आपल्या शहराचं कल्याण झालं पाहिजे की आपल्या विकासाला खीळ बसली पाहिजे, अशा गोष्टीचा निर्णय करणारी ही निवडणूक असते.